नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गुरू पौर्णिमा म्हणजे नक्की काय, याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे आणि का साजरी करावी, कशी साजरी करावी आणि पौराणिक कथेनुसार या गुरुपौर्णिमेला का महत्त्व आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या साहाय्याने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण नक्की पूर्ण पाहावा. गुरू पौर्णिमा गुरुपिढीचं गौरव आहे. तर गुरुपिढी म्हणजेच भारतीय संस्कृतीतील सर्वात महान देण म्हणजे गुरु परंपरा. गुरुपिढी म्हणजे गुरु आणि शिष्य यांच्यातील जी परंपरा आहे, ज्यामुळे ज्ञान, साधना आणि धर्म एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिला जातो. ही परंपरा फक्त शैक्षणिक क्षेत्रापुरतीच मर्यादित नसून ती आध्यात्मिक ज्ञान, जीवनाचा शहाणपणा आणि आत्मोन्नतीचे साधनाचा मार्ग आपल्याला गुरु शिष्यातल्या नात्यातून दिसून येतो. गुरु म्हणजे गुरु हा अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा गुरु आहे. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. जो अज्ञानरूपी अंधार दूर करून आत्मज्ञान देतो तोच खरा गुरु. भारतात गुरु परंपरा ही हजारो वर्षापासून चालू आहे. वशिष्ठ, विश्वामित्र, व्यास, शंकराचार्य, तुकाराम महाराज, रामदास स्वामी, समर्थ सद्गुरू रामकृष्ण परमहंस, रामानुचार्य असे अनेक संत गुरूंनी ही गुरुपिढी निर्माण केली आहे आणि ती टिकवली सुद्धा आहे. गुरू पौर्णिमा म्हणजे गुरू पौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक विशेष महत्त्वाचा सण आहे. तो आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंना वंदना करून कृतज्ञता व्यक्त करत असतात. हा दिवस महर्षी वेदव्यासांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो. त्यांचे हे महत्त्व आहे की वेदांचे चार विभाजन त्यांनी केलेले आहे, महाभारत रचलेले आहे, पुराणांची निर्मिती सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे गुरू पौर्णिमा म्हणजेच व्यास पौर्णिमा म्हणून आपण सुद्धा ओळखतो. तर हा गुरुपौर्णिमेचा धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व तितकेच महत्त्वाचे आहे. शंकराचार्य म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजेच की साक्षात त्रिमूर्तीचे रूप म्हणजेच गुरु हे सृष्टी, स्थिती आणि लय या तिन्ही प्रक्रियांना चालना देतात. ज्ञानाची मूर्ती म्हणजे गुरु. गुरू पौर्णिमा हा एकमेव दिवस असा आहे जिथे ज्ञान, ज्ञानी यांची पूजा केली जाते. हा दिवस मूर्ती पूजेपेक्षा खूप महत्त्वाचा आहे आणि हा खूप प्रमाणात साजरा आपण करत असतो. मन, वाणी, कर्म यांचे शुद्धीकरण करण्याचा हा दिवस आहे. गुरुच्या आठवणीचे व आंतर मनाने आपण शांत होत असतो. त्यांचे स्मरण केल्याने अहंकाराचा नाश होतो, आत्मिक शुद्धी होते. त्यानंतर गुरुशक्ती आपल्याला जागृत आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी करून देत असते. तर हा गुरुशक्तीचा जो दिवस आहे तो या दिवशी आपण या ऊर्जा निर्माण करणारा हा दिवस आपण नक्कीच साजरा करावा. ही तिथी आत्मज्ञानात गुरु ऊर्जा जागृती होण्याचा श्रेष्ठ काल म्हणजेच गुरुपौर्णिमा. ध्यान, साधना आणि नामस्मरणासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी? तर लवकर सकाळी उठून स्नान करून संकल्प करून आपण आपले मनाचे चिंतन करून आपण गुरुची उपासना करावी. गुरुच्या फोटो किंवा मंदिरात जाऊन आपण जर गुरुची उपासना केली, गुरुमंत्राचा जप केला किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा आपण जर या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा सुद्धा आपण जप केला तर नक्कीच आपल्या भोवती पॉझिटिव्हिटी निर्माण होईल आणि आपले शरीर किंवा आपण जे काही ज्ञान घेतलेले आहे किंवा घेत आहोत त्यामध्ये आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल आणि आपले जीवन जे आहे ते सार्थक होईल. तर गुरुपौर्णिमेचा हा सण आपण नक्कीच साजरा करावा. गुरुपौर्णिमेचे पौराणिक कथा यानुसार आहे. महर्षी वेदव्यास हे एक महान ऋषी होते. ते पाराशर ऋषी आणि सत्यवती यांचे पुत्र होते. त्यांचे एक नाव कृष्ण द्वैपायन होते, कारण त्यांचा जन्म हा द्विपाद आणि गडद वर्णाचा झाला होता. त्यांनी वेदांचे वर्गीकरण करून 4 वेद निर्माण केले. महाभारत, 18 पुराणे, ब्रह्मसूत्रे हे सर्व ग्रंथ त्यांच्या कृपेमुळेच आपल्याला प्राप्त झालेली आहेत. भारतातील ज्ञानाचा पाया हे वेदव्यासांनी रचलेला आहे. त्यांच्या स्मरण केल्यामुळे किंवा त्यांचे स्मरण केल्यानंतर किंवा त्यांना गुरु मानून आपण जर हा जन्मदिवस जर साजरा केला गुरुपौर्णिमेचा तर नक्कीच आपल्याला या गुरुमुळे आपल्याला नक्कीच आपल्या ज्ञानामध्ये, आपल्या पॉझिटिव्हिटीमध्ये नक्कीच शुभफळ प्राप्त होण्यास दिसून येईल. गुरु आणि शिष्य यांचं नातं हे एक फक्त आध्यात्मिक नसून हे एक असे गुरु हा शिष्याच्या जीवनाची निर्मिती करतो, त्याला अज्ञानातून बाहेर काढून अंतर्ज्ञान, आत्मज्ञान देतो. समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा शिवाजी महाराजांना केवळ राजकारण शिकवले नाही तर धर्मकारणही शिकवलेलं आहे. संत तुकाराम महाराजांनी वारकरी संप्रदायांना आध्यात्मिक स्मृती दिलेली आहे. हे सगळं गुरु परंपरेमुळे योगदान आपल्याला प्राप्त झालेले आहे. तर गुरुपौर्णिमेचा हा सण जो आहे तो आपण नक्कीच मोठ्या प्रमाणात साजरा करूया. आपले ध्यान, जप, दक्षिणा, त्यानंतर आध्यात्मिक गुरुची उपासना, त्यासोबतच आपल्या गुरुची उपासना करून त्यांना नम्रपणे नमस्कार करून त्यांना कृतज्ञ होऊन आपल्या जीवनाची जी काही सार्थक आपल्याला पाहिजे आहे ते प्राप्त करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू आणि आपल्या जीवनामध्ये अंधकार मिटवून आपण ज्ञानाची दीप या जीवनामध्ये नक्कीच उजळून आणू आणि आपल्या या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच आपण आपल्या गुरूंना, आईवडिलांना नमस्कार करून आपल्या जीवनाचा जो दिवस आहे या वर्षभरातील हा दिवस नक्कीच साजरा करू. तर यासारखेच आपण नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून पाहत असतो, तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.